Hi friends, welcome to my channel Anjalis Food Blog. आपण आज बनवूया व्हेज थाली, तेही बिना कांदा लसूण वापरता, म्हणजे आपल्याला उपवासासाठी आपण ही बनवू शकतो, उपवास सोडण्यासाठी. त्यासाठी मी इथं तूर डाळ घेतली आहे, एक वाटी तुरीची डाळ घेतली, ती स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर कुकरमध्ये 1.5 ग्लास पाणी घातलं आहे, डाळ घातली कुकरमध्ये. एका डब्यामध्ये मी हे हरभरे घेतले आहे, काबुली हरभरे आहे हे, ते रात्रभर भिजत घातले, स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर कुकरच्या डब्यात घालून खाली डाळ आणि वरती हे हरभरे शिजवून घेत आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं, झाकण ठेवलं आणि कुकरचं झाकण बंद करून एक 3 शिट्ट्या लो फ्लेमवर होऊ द्यायच्या, म्हणजे ते डाळ आणि चणे दोन्ही पण छान शिजून जातात. त्यानंतर मी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण आता जिरा राईस करून घेऊया. 1 चमचा तूप घातलं मी, जवळपास 1.5 चमचा जिरे घातलं आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ घेतले आहे 1 वाटी, ते घातले आहे. तांदूळ हलकेसे परतून घ्यायचे तुपावर, म्हणजे भात खूप छान होतो हलकासा असा. त्यानंतर मी साईडला गरम पाणी करून ठेवलं होतं, तांदूळाच्या दुप्पट पाणी घेतलं आहे 2 वाट्या. गरम पाणी तांदूळामध्ये घातलं आहे, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. यामध्ये मीठ घालूया आपण चवीपुरतं. मिक्स करून घेतला आणि झाकण ठेवून हा भात शिजायला ठेवला लो फ्लेमवर. आपण आज मिरची भजी बनवणार आहे, त्यासाठी मी मिरची घेतल्या आहे, मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या. ही जी ढोबळी मिरची आहे फिक्की असते, त्यामुळे याची भजी खूप छान होतात. या मिरचीला मी असं मध्यभागी कट करून घेत आहे, एका मिरचीचे 4 भाग करून घेत आहे. हे बघा, मिरच्या कट करून झाल्या होत्या. त्यानंतर तांदूळाला मी मध्येच हलवून घेतलं. त्यानंतर एक तवा घेतला, त्यामध्ये 1 चमचाभर तेल घातलं आणि या मिरच्या ज्या कट करून घेतल्या होत्या आपण त्या तव्यावर परतून घेऊया. डायरेक्ट बेसन पिठामध्ये घालण्याऐवजी थोडंसं तव्यावर जर परतून घेतलं आपण तेलामध्ये तर या मिरच्या थोड्याशा शिजून जातात आणि मग त्यानंतर भजी खूप छान होतात. थोडंसं तेल घातलं होतं मी, त्यात परतून घेत आहे आणि थोडंसं मीठ घालते. एक 4-5 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायच्या. मध्येच मी त्यांना उलटं केलं.
आणि 1-2 मिनिटासाठी मिरचीवर मी झाकण ठेवलं, म्हणजे मिरची छान परतून होतात. त्यानंतर मी 1 वाटी बेसन पीठ घेतलं आहे. त्यानंतर थोडासा ओवा घेतला, अर्धा चमचा ओवा हातावर चोळून घेतला, बेसन पिठामध्ये घातला. थोडेसे जिरे घातले, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा तिखट आणि अर्धा चमचा धना पावडर घातले. मीठ घातलं चवीपुरतं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे सर्व ड्राय असतानाच. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं. हे बेसन पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. हाताने भिजवलं ना की यामध्ये गिठळा राहत नाही अजिबात. आपण असं हाताने मिक्स व्यवस्थित करू शकतो, त्यामुळे मी हातानेच भिजवून घेतलं. त्यानंतर मी इथं गव्हाचं पीठ घेतलं आहे 3 वाटी, त्यामध्ये मीठ घातलं आहे चवीपुरतं, एक छोटा चमचाभर साखर घातली आहे. मिक्स करून घेते व्यवस्थित. आपल्याला पुरी करायची आहे, त्यासाठी मी कणिक भिजवून घेते. हे घट्टसर कणिक मळून घ्यायचं. कणिक मळून झाली होती, त्यावर मी तेल लावलं वरून थोडंसं आणि कणिक मुरण्यासाठी ठेवून दिले एका पातेल्यामध्ये. त्यानंतर आपल्या मिरच्या पण परतून झाल्या होत्या, मी त्या बेसन पिठाच्या ताटामध्ये टाकून घेतल्या आणि त्या प्रत्येक मिरचीला बेसन पीठ लागलं पाहिजे यासाठी मी त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं बेसन पिठामध्ये. आणि आपण हे पीठसुद्धा मुरत ठेवूया जवळपास अर्धा तासासाठी, साईडला ठेवून दिलं मी. तुम्ही बघू शकता आपला मस्त असा मोकळा जिरा राईस तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद केली मी. आपण एवढी थाळी बनवतोय तर काहीतरी स्वीट डिश पाहिजेच, म्हणून मी एक भांडं घेतलंय, त्यामध्ये तूप घातलंय, थोडेसे काजू बदाम परतून घेतले. त्यानंतर मी घेतले आहे शेवया. शेवयाची खीर असा आयटम आहे की जो आपण इमर्जन्सी काळामध्ये पटकन गोड आयटम जर तयार करायचा असेल तर लगेच तयार होतो. व्यवस्थित तुपावर या शेवया परतून घेतल्या. तुम्हाला गोडमध्ये कुठला पदार्थ आवडतो मला कमेंट करून नक्की सांगा. त्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आहे.
2 मोठे चमचे साखर घालून घेत आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. एक 3-4 मिनिटांसाठी शेवया पाण्यामध्येच आधी शिजवून घ्यायच्या, म्हणजे ती जी साखर आहे ती ते शेवयाच्या आतमध्येपर्यंत मुरली जाते. त्यानंतर मी यामध्ये अर्धा लिटर जवळपास दूध घातलं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि शेवयाची खीर शिजायला ठेवली आहे लो फ्लेमवर. त्यानंतर आपले कुकर तयार झालं होतं शिजून, दोन्ही पण डाळ आणि चणेसुद्धा शिजून झाले होते. मग मी इथं भांड्यामध्ये तूप घातलं आहे 1 चमचा. आपण तूर डाळीला फोडणी देऊन घेऊया. त्यानंतर मोहरी घातली, मोहरी तडतडल्यानंतर जिरे घातलं, हळद घातली आणि हिंग घातला थोडासा. शिजून घेतलेलं वरण मी व्यवस्थित घोटून घेतलं आहे, त्याला फोडणी देऊन घेतली. इकडे फोडणी देत होते तोपर्यंत खीर थोडंसं उतू आली, बाहेर आली झाकण ठेवल्यामुळं. त्यानंतर मी गॅस बंद केला. खीर शिजून झाली होती. हे बघा, मस्त असं वरणसुद्धा तयार झालं आहे. मीठ टाकलं चवीपुरतं. त्यानंतर मी अजून एक भांडं घेतलं, आपण यामध्ये चणे करून घेऊया. त्यामध्ये मी तेल घातलं आणि तेजपत्ता घातला, मोठी विलायची घातली आहे फोडून आणि एक दालचिनीचा तुकडा घातला आहे. आलं लसूण कुटून घेतलं होतं ते घातलं आहे भांड्यामध्ये. परतून घ्यायचं व्यवस्थित. जिरे घातलं आहे थोडंसं, अर्धा चमचा. कढीपत्ता, हळद घातली, आंबारी मसाला घातला आहे 2 चमचे, धना पावडर 1 चमचा. परतून घ्यायचं व्यवस्थित. तिखट घातला आहे घरगुती 1 चमचा. हे सर्व परतून झालं. त्यानंतर शिजून झालेले चणे मी यामध्ये घातले. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. थोडेसे एक अर्धी वाटी चणे मी खलबत्त्यामध्येच कुटून घेतले होते, ते पण यामध्ये घातले, जेणेकरून भाजीला थोडंसं घट्टसरपणा येईल. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फिरवू शकता. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर मीठ टाकून मी भाजी शिजवून घेतली. त्यानंतर एकदमच कोथिंबीर धुवून कट करून घेतली स्वच्छ आणि आधी मिरची, नंतर चणे आणि थोडीशी तयार झालेल्या वरणावर सुद्धा घातली. कढईत ठेवली आहे, त्यामध्ये तेल घातलं आहे. कणिक भिजून झाली होती. आपण आता पुरी करून घेऊया.
पुरी लाटून घेतल्या मी आणि एका ताटामध्ये काढून ठेवत आहे, म्हणजे तेल गरम झाले की आपल्याला पटपट तळून घेता येतील. आपलं तेल गरम झालं होतं, त्यामध्ये आधी मी मिरच्या तळायच्या ठरवल्यात. सावकाश मिरची घालून घ्यायची तेलामध्ये. एक 2 मिनिटानंतर मी त्या मिरचीची दुसरी साईड तेलामध्ये परतवून घेतली. दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून झाल्या पाहिजे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम होती. त्यानंतर मिरची तळून झाली, मी काढून घेतली. याच तेलामध्ये पुरी घातली आहे. पुरी पण तळून घेऊया व्यवस्थित. हलकंसं असं चमच्याने प्रेस केलं तर पुरी खूप छान टम्म फुगते आणि तिचे जे काठ आहे ते सुद्धा व्यवस्थित तळून होतात. हे बघा, मस्त अशी पुरी तयार झाली आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. या थाळीबरोबर जर तुम्हाला पुरी नसेल बनवायची तुम्ही चपातीसुद्धा करू शकता. पण आमच्याकडे पुरी बनवून खूप दिवस झाले होते आणि मुलांचा हट्ट चालला होता पुरी खायची म्हणून. त्यानंतर स्वयंपाक तयार झाला. मी आता ताट सर्व करून घेत आहे. त्यामध्ये मी भात सर्व करून घेतला. आधी एका वाटीमध्ये भात घातला आणि तो इथं ठेवून घेतला आहे ताटामध्ये. त्यानंतर मिरची, पुरी, डाळ, छोले, मटकीची उसळ, लिंबू, काकडी आणि आपली शेवयाची खीर. मस्तपैकी ताट तयार झालं आहे. नक्की बनवून बघा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फॅमिली अँड फ्रेंडबरोबर शेअर करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much.